श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. टोमॅटोची चटणी करताना त्यामध्ये जर तुम्ही गूळ आणि शेंगदाणे घातले तर चटणी खूपच चविष्ट बनते. पावसाळ्यात शेंगदाणे फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे शेंगदाणे खराब होऊन त्याला बुरशी येत नाही. तुरीची डाळ बनवताना त्यात कोकम, आमसूल घातले तर पित्ताचा त्रास होत नाही. पोहे बनवताना ते मोकळे सुटसुटीत व्हावे यासाठी त्यात कांदा जास्त घालावे. कोणतेही कडधान्य शिजवताना त्यात 1 चमचा मेथी दाणे घालावे, त्यामुळे कडधान्य पचायला हलके जाते. डोसा कुरकुरीत बनवण्यासाठी बॅटरमध्ये 1 चमचा साखर आणि 2 चमचा बेसन घालावे, डोसा कुरकुरीत बनतो. पास्ता आणि नूडल्स बनवताना जर उकळत्या पाण्यात तेल टाकलं तर ते एकमेकांना चिकटत नाही. कारल्याची भाजीमधील कडूपणा जाण्यासाठी त्यात मीठ चोळून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, कडूपणा कमी होतो. साबुदाणा भिजत घालताना त्यात 1 चमचे तेल घालावे, त्यामुळे साबुदाणा मोकळा व सुटसुटीत होतो. मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे टाकावे. डोसा, इडली, अप्पे करताना त्यातमध्ये अर्धी वाटी सोयाबीन वाटून घालावे, यामुळे त्यातील जीवनसत्व वाढते. इडलीचे पीठ भिजवताना सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता कांद्याचे तुकडे पिठात बुडवून ठेवावे, इडलीचे पीठ छान आंबते. तळण्याचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाकावे. फेण्या सगळेच तळून खातात, जे शरीरासाठी हानिकारक आहे, म्हणून फेण्या तळून खाण्यापेक्षा वाळूत भाजून खावेत. राजमाची भाजी बनवायची असेल तर राजमा आधी कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून भाजून मग पाण्यात 7 ते 8 तास भिजवावा, यामुळे भाजी चविष्ट बनते. चपातीचं पीठ मळताना पीठ पाण्याऐवजी दुधात पीठ मळलं तर चपात्या मऊ आणि चवीला खूप छान लागतात. जर तुम्ही पनीरची भाजी बनवणार असाल तर भाजी बनवून झाल्यावर 1 चमचा तूप वरून घाला, भाजी चवीला खूप छान लागते. बदाम भिजवून खाल्ले तर त्याचे सगळे पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात.
आणि ते पचनासाठी खूप चांगले आहे. डोसा बनवताना फक्त उडदाची डाळ न वापरता वेगवेगळ्या डाळींचा वापर केला तर यामुळे सगळे व्हिटॅमिन शरीराला मिळतात. दही कढी बनवताना त्यात बेसन घालून फेटावे आणि दही कढी मंद आचेवर ढवळून शिजवावी. कढी फुटणार नाही. मिठाई बनवताना जर तुमच्याकडे मावा नसेल तर मिल्क पावडरचा वापर करावा. अगदी हलवाई स्टाईल मिठाई बनवून तयार होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.